खोटी फिर्याद, दबाव व झडती कारवाईनंतरही आता वन विभागाकडून कामावर घेण्याचे पत्र. अकोटमधील प्रकरणाने घेतले नवे वळण. अकोट तालुक्यातील बोर्डी येथील शेतकरी सोमंत वसंतराव रजाने यांनी अकोला ग्रामीण पोलीस स्टेशन येथे वन विभागातील अधिकाऱ्याविरोधात गंभीर स्वरूपाची लेखी तक्रार दाखल केल्यानंतर या प्रकरणाने आता नवं वळण घेतलं आहे. सदर प्रकरणात वन विभागाने त्यांना 30 जानेवारी 2026 रोजी कामावर घेण्याबाबतचे अधिकृत पत्र दिल्याने अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. फिर्यादीत नमूद केल्यानुसार दिनांक 6 डिसेंबर 2020 रोजी सोपान गणेश रेळे यांचा दुचाकी अपघात झाल्यानंतर त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले होते. मात्र नंतर त्यांच्या जबाबावर वन्य प्राणी हल्ल्याचे खोटे बयान नोंदवून नुकसान भरपाई प्रकरणात गैरवापर केल्याचा आरोप करण्यात आला आहे. फिर्यादीने असा आरोप केला आहे की वन विभागातील अधिकाऱ्यांनी कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या, त्यानंतर त्यावर खोटे बयान लिहून वन्य प्राणी हल्ला प्रकरण दाखल करण्यात आले. यामुळे शासनाकडून नुकसान भरपाई मंजूर करून घेण्यात आल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकरणाची चौकशी सुरू असतानाच दिनांक 2 जुलै 2025 रोजी सोमंत रजाने यांच्या घराची व दुचाकीची झडती घेण्यात आली. मात्र या झडतीमध्ये कोणतीही आक्षेपार्ह वस्तू सापडली नाही. तरीही झडती कारवाईमुळे गावात बदनामी झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे आपल्या व कुटुंबाच्या जीवाला धोका असल्याचे सांगत फिर्यादीने पोलीस संरक्षणाची मागणी केली होती. तसेच संबंधित वन अधिकाऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणीही करण्यात आली आहे. दरम्यान या गंभीर आरोपानंतरही दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी वनपरिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक अकोला यांनी सोमंत रजाने यांना उपलब्धतेनुसार कामावर घेण्याबाबत अधिकृत पत्र दिले आहे. यामुळे जर फिर्याद गंभीर स्वरूपाची असेल तर कामावर घेण्याचे पत्र का देण्यात आले आणि जर आरोप निराधार असेल तर झडती व दबाव कारवाई का करण्यात आली, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या संपूर्ण प्रकरणामुळे वन विभागाच्या कार्यपद्धतीवर व पारदर्शकतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. सदर प्रकरणाची स्वतंत्र व निष्पक्ष चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांतून होत आहे.